भीमा नदीला महापूर.नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी शंभर टक्के भरल्याने उजनी धरणातून भीमा नदीत सोमवारी दुपारी एक लाख दहा हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात आले होते. मात्र सध्या उजनी धरण एकशे दोन टक्के भरल्याने व दौंड येथून उजनी धरणात तब्बल दोन लाख आठ हजार पाचशे एकोणपन्नास क्युसेक्सचा विसर्ग सुरू असल्याने भीमा नदीत सोडण्यात येणारा विसर्ग सायंकाळी पाच वाजता पंधरा हजार क्युसेक्सने वाढवण्यात आला आहे. सध्या धरणातून भीमा नदीत वीज निर्मितीसह एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. तर वीरमधून सुरू असलेला बत्तीस हजार क्युसेक्सचा विसर्ग कायम ठेवण्यात आला आहे. उजनी आणि वीरमधून एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भीमा नदीत येत आहे. नीरा नरसिंहपूर येथील संगम येथे एक लाख आठ हजार क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. तर पंढरपूर येथे भीमा नदी सत्तर हजार क्युसेक्सने वाहत आहे. यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.